हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथं माझी आता सकाळची छान अशी देवपूजा करून झालेली आहे. तर मला आज पौर्णिमा असल्यामुळं कलश स्थापित करायचा आहे, परंतु माझ्याकडे नारळ नाही आहे, म्हणजे नारळ आहे परंतु हा असावाला आहे आणि त्याच्यामुळं माझा कलश स्थापित करायचा राहिला आहे. बाकी पूजा वगैरे करून घेतली. थोड्या वेळानंतर घरातली कामं आवरल्यानंतर मी बाहेर जाईल, त्यावेळेस जो पूर्ण शेंडीवाला नारळ असतो ना तो घेऊन येईल आणि मला आज म्हणजे कलश स्थापित करायचा आहे कुलदेवीच्या नावाने. तसाही मी गेल्या वर्षी केला होता, परंतु मध्येच तो नारळ सुकला, म्हणजे अगदीच त्याचा खोबळा तयार झाला होता, त्याच्यामुळं तो काढून टाकला आणि त्यानंतर काही माझ्याने म्हणजे कलश स्थापित करणं झालंच नाही. तर म्हटलं आज छान दिवस आहे गुरुपौर्णिमा, तर आपण मस्त असा कलश स्थापित करूया. परंतु आता मला घरातली थोडीफार कामं राहिलेली आहेत ती आवरायची आहेत आणि त्यानंतर मग मी बाहेर जाणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. अगदी छान अशी साध्या सिंपल पद्धतीने या इथं मी पूजा करून घेतलेली आहे आणि खरंच इतकं छान वाटतंय ना पूजेकडे पाहून, म्हणजे सिंपल पद्धतीनेच केलेले आहे परंतु मस्त असं वाटतंय, कारण फुलं वगैरे आहेत, तर प्रसाद वगैरे ठेवलेला आहे आणि खूप छान वाटतंय. तर आता म्हणजे इतकं घरामध्ये प्रसन्न वातावरण झालं की काय म्हणजे सांगायलाच नको, अगदी मस्त असं झालेलं आहे. आणि मी एक शॉर्ट व्हिडिओ आत्ताच अपलोड केला आहे, तर पाठीमागच्या शॉर्ट व्हिडिओला जसा सपोर्ट केला तसाच याही व्हिडिओला नक्की तुम्ही सपोर्ट करताल अशी मी आशा करते. आणि मेन म्हणजे तुम्हाला सांगायचंच राहून गेलं, तर आपल्या चॅनलचे दहा हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेत आणि मला खरंच इतका आनंद झालाय. तसे ते रात्रीच झालेले आहेत. स्वामींच्या कृपेने आणि तुम्हा सर्वांच्या सपोर्टमुळे मी इथपर्यंत पोहोचलेले आहे आणि आपला प्रवास इथंच न थांबता आपल्याला खूप पुढे जायचं आहे, त्यामुळे नेहमीच तुम्ही मला सपोर्ट करत राहा. आणि मी जे काही व्हिडिओ अपलोड करते तर तुम्ही जो सपोर्ट करताय, जे प्रेम दाखवताय त्याला अगदी मनापासून खरोखर धन्यवाद. तर इथून पुढे देखील व्हिडिओंना तुम्ही असा छान सपोर्ट करत राहा आणि मी देखील नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा खूप छान पद्धतीने प्रयत्न करत राहील. तर पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद. नाही ना, आज गुरुवार देखील आहे आणि गुरुपौर्णिमा आहे, तर म्हटलं तुळशीचं रोप लावूया. माझी जी तुळस होती ना ती म्हणजे तेवढी खास नव्हती, आणखीन देखील आहे पण छोटी छोटी रोपं आहेत आणि मोठं जे होतं ते सुकलं होतं त्याच्यामुळं काढून टाकलं. तर म्हटलं आज छान असा दिवस आहे तर आपण तुळशीचं रोप देखील लावून घेऊया. तर आता मी तुळशीचं रोप लावायला घेतले, तर या इथं मी ताटामध्ये हे सर्व काही काढून घेतले. पाणी आहे, तुळशीची रोपं आहेत आणि पंचफळ देखील आहे. तर सारखं सारखं झाड सुकतंय, त्याच्यामुळं म्हटलं आता थोडीशी माती वगैरे चेंज करूया. तर या इथं मी माती चेंज केलेली आहे आणि ही जी माती आहे पूर्ण कोरडी आहे, त्याच्यामुळं थोडंसं शेणखत होतं माझ्याकडे, ते देखील टाकून घेतलंय मिक्स करून. ही जी तुळस आहे ती ना म्हणजे कृष्ण तुळस नाहीये, परंतु मला लावायची होती त्याच्यामुळे लावते. नंतर मी एखाद्या वेळेस मला कुठं कृष्ण तुळशीचं रोप भेटलं तर नक्की आणल आणि ते लावल.
तर नेहमी तुळस लावताना आपण तुळशीला थोडंसं आसन द्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण ही कुंडी बाजूला ठेवायची आहे. तर इथं आता मी रोपं ठेवलेले आहेत आणि पूर्णपणे माती कोरडीच आहे, त्याच्यामुळे ती म्हणजे आणखीन खाली जाणार आहे. पहिले तर हळदी कुंकू लावून घेते. तुम्हाला मी पाठीमागं सांगितलं होतं की हळदी आणि कुंकूमध्ये तुम्ही तांदूळ टाकून ठेवा, जेणेकरून तुमच्या हळदी कुंकूला काहीच होणार नाही. जवळ जवळपास आता एक महिना होऊन गेले मी इथं तांदूळ टाकलेले, परंतु अगदी छान असं हळदी कुंकू आहे. त्याच्यामुळे तुम्ही नेहमी टाकून ठेवा, जेणेकरून पावसाळ्यामध्ये तुमचं हळदी कुंकू खराब होणार नाही. तर इथं आता तुळशीला मी पाणी घालून घेते. गुरुवारच्या दिवशी तुळशीला कच्चं दूध देखील वाहतात, परंतु म्हणजे आणखी हे प्रॉपर व्यवस्थित लावलं गेलेलं नाही, त्याच्यामुळे मी दूध वगैरे काही टाकलेलं नाही, फक्त रोप लावून घेतले. आता ही माती पूर्णपणे कोरडी आहे, त्याच्यामुळे मला याच्यामध्ये भरपूर पाणी टाकावं लागेल आणि थोडंसं ते रोपं खाली दाबावे लागतील. तर इथं छान असं आपलं तुळशीचं रोप लावून झालेलं आहे. आता मी पटपट अशी घरातली कामं आवरते आणि त्यानंतर पुढची तयारी करायची आहे. तर आता संध्याकाळचे सहा वाजलेत आणि मी व्हिडिओला आत्ता सुरुवात केली, कारण दुपारी काम आवरल्यानंतर मग मी काही कलश वगैरे स्थापित नाही केला, कारण दुपार होती. आत्ता म्हटलं करावं आणि संध्याकाळची दिवाबत्ती देखील करून घ्यायची आहे. तर मी दोन दुकानात फिरले, परंतु मला काही नारळ भेटलेला नाही. आता हाच जो नारळ आहे ना, याच नारळाचा मला शेवटी वापर करावा लागणार आहे. म्हणजे घरात वस्तू असून माझा विचार होता दुसरा आणायचा, तर असं आता म्हणजे हा जो नारळ आहे या नारळाच्या नशिबात असेल की कलशाला स्थापित व्हायचं. तर असो आता मग संध्याकाळची म्हणजे मी तशी तयारी वगैरे सर्व कलशाची करून ठेवलेली होती, फक्त मी नारळ आणणार होती आणि लगेच स्थापित करणार होते, परंतु इथल्या खालच्या दुकानामध्ये देखील नाही आणि जवळ एक आहे ते दुकानच बंद आहे, त्याच्यामुळं मग आता आहे जो नारळ त्याच्यामध्येच स्थापित करून घेते, नंतर बघूया काही दिवसानंतर. इथं कलशासाठी लागणारं सर्व साहित्य काढून घेतले. फुलं आहेत, एक रुपया सुपारी, गंध आहे आणि इथं कलशाच्या खाली प्लेटमध्ये तांदूळ घेतलेले आहेत ठेवण्यासाठी. तर सकाळी लावलेला जो दिवा आहे तो आणखीन तसाच चालू आहे. आता फक्त अगरबत्ती लावून घ्यायची. या अगरबत्तीच्या स्टँडमध्ये जर इकडं तिकडं म्हणजे अगरबत्ती चिकटली तर मग ती तशीच म्हणजे बंद होऊन जाते, ती चालत नाही. त्याच्यामुळे जे म्हणजे अशा जवळजवळच लावावे लागतात.
आता इथं तां तांब्यामध्ये मी पाणी देखील घेतलेलं आहे आणि प्लेटमध्ये तांदूळ घेतले. तर तांदळावरती आता पहिले तर आपण हळदी कुंकू टाकून घ्यायचंय. त्याच्यावरती हा जो कलश आहे तो ठेवायचा आहे आणि त्यावरती एक छान असं स्वस्तिक काढून घ्यायचंय. तर इथं स्वस्तिक काढून घेतलंय. आता आपण कलशामध्ये हळदी, कुंकू, अक्षता टाकायच्या आहेत. एक रुपयाचं नाणं आणि सुपारी हे देखील आपण टाकून घ्यायचंय आणि त्यामध्ये एक छान असं फूल टाकायचंय. तर त्यावरती आता आपण कलश ठेवून घ्यायचा व्यवस्थित, आपल्याला जो म्हणजे भाग व्यवस्थित वाटतोय समोर तो ठेवायचा आहे. तर इथं आता ठेवलाय. माझ्याकडे पानं नाहीत आणि आंब्याची पानं जी आहेत ना त्यावरती थोडीशी म्हणजे अशी कीड आहे. आंब्याचं झाड आहे आमच्या इथं खाली, परंतु ते काय आणलेलं नाही. इथं आता कलशाला हळदी कुंकू लावून घेतलंय आणि सध्या आता आजची देवपूजा झाली त्याच्यामुळे मी इथंच ठेवणार आहे कलश आणि त्यानंतर मग पाठीमागे ठेवायचा आहे, पहिला जिथं होतं तिथंच. आपण जी ही सेवा करतो ती अगदी साध्या भोळ्या मनाने करायची, म्हणजे देव आपल्याला समजून घेतो आणि थोडंसं मान्यता मागून घ्यायची. त्यावरती एक छान असं फुल ठेवायचंय. मस्त फुल ठेवलंय आणि छान असा आपला इथं मंगल कलश आता स्थापित झालाय. जर तुम जर तुमची काही इच्छा वगैरे असेल तर तुम्ही म्हणजे इथे सांगू शकता तुमच्या कुलदेवीला, परंतु माझी इच्छा वगैरे असं काही नाही, फक्त म्हणजे घरात एक मंगल कलश असावा, छान असतं यासाठी. तर आता इथं मस्त असा मंगल कलश स्थापित झालाय आणि अगरबत्ती वगैरे देखील लावून घेतली. आता मी तुळशीला अगरबत्ती वगैरे लावून घेते आणि रात्रीचा आता स्वयंपाक बनवायला सुरुवात करायची आहे. तर आजच्या स्वयंपाकामध्ये मी काय काय बनवणार आहे ते तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे. कलश स्थापित झाल्यानंतर अगदी देवघर असं भरगच्च वाटतंय आणि म्हणजे छान वाटतंय अगदी मस्त असं. हा जो कलश आहे तो पाठीमागं राहील, परंतु आता आजची पूजा वगैरे झाली त्याच्यामुळे पुढं ठेवलाय. तर अगदी छान असं झालेलं आहे आता मस्त देवघर. तर मी रात्रीचा स्वयंपाक बनवायला लगेचच लागते. आजच्या रात्रीच्या जेवणामध्ये मी बनवणार आहे पनीरची भाजी, चपाती, वरण भात आणि काहीतरी गोड असं. तर इथं काजू आणि कांदा थोडंसं फ्राय करून घेतलंय. ते थंड झाले की आता लगेचच वाटून घेते. त्याचबरोबर इथं कुकर देखील लावून घेतलेला आहे. मी आता इथं स्वयंपाकाला सुरुवात केली आणि मी आज बनवणार आहे पनीर टिक्का. तर इथं छान अशी ग्रेव्ही परतून घेतली, त्यामध्ये आता धना पावडर टाकली आणि सुके मसाले टाकून घेते. मी हळद थोडीशी टाकली, लाल तिखट थोडंसं, आणि हा जो मसाला आहे ना तो देखील थोडासा टाकलेला आहे, कारण पिल्लूला सध्या तिखट खाऊसच वाटत नाही, त्याच्यामुळं मग कमीच तिखट बनवायचे आहे. इथं मसाले छान असे परतून घेतले आता. तर त्याच्यामध्ये आता पाणी टाकून घ्यायचं आहे. आपण आपल्या आवडीनुसार ग्रेव्ही कशा पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही ठेवा. मी यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे आणखी. तर ग्रेव्हीला छान उकळी आली की त्याच्यामध्ये मी पनीरचे काप टाकले आणि थोडीशी कोथिंबीर देखील टाकून घेतलेली आहे. तर इथं छान अशी आपली पनीरची भाजी रेडी आहे. त्याचबरोबर वरण देखील झालेलं आहे. आता मी बनवायला लागली शेवयाची खीर. तर त्यासाठी इथं पातेल्यामध्ये मी थोडंसं तूप गरम करण्यासाठी ठेवलं आहे. त्याच्यामध्ये आता हे ज्या शेवया आहेत ना खिरीच्या, त्या टाकून घ्यायच्या आणि त्या हलक्याशा थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. त्या अगदी छोट्या छोट्या आहेत त्यामुळे त्या पटकन करपल्या जातात. त्याच्यामुळे थोडंसं तूप गरम झालं की आपण त्यामध्ये लगेचच टाकून घ्यायच्या, जेणेकरून त्या देखील छान परतल्या जातील. शेवया थोड्याशा परतत असताना त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स देखील टाकून घ्यायचे आहेत. या इथं मी फक्त काजू आणि बदाम घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर ते देखील छान असं परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. ड्रायफ्रूट्स आणि शेवया छान अशा परतून घेतलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये आता मी दूध टाकून घेते. दूध टाकून घेतलं आहे आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आणि ह्या ज्या शेवया आहेत ना त्यामध्ये थोडंसुद्धा मीठ नाही, त्याच्यामुळं थोडंसं चव येण्यासाठी मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण कुठलाही गोड पदार्थ बनवताना जर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं तर नक्कीच त्याची चव आणखीन छान लागते. तर आता इथं मीठ टाकून घेतलं आहे आणि आता ही कमी गॅसवरती व्यवस्थित अशी होऊ द्यायची आणि त्यानंतर शेवटी त्यामध्ये साखर टाकून घ्यायची. इथं आपली खीर देखील झालेली आहे आणि मस्त अशा चपात्या देखील झालेल्या आहेत. तर आता मी ताट बनवते. तर आज रात्रीचं जेवण म्हणजे गुरुपौर्णिमा स्पेशल असं छान बनवलेलं आहे. इथं शेवयाची खीर, पनीर टिक्का मसाला, वरण भात आणि चपाती हे आहे आमच्या पिल्लू दादाचं ताट. आता हेच ताट देवबाप्पांना दाखवायचं आणि पिल्लूला जेवायला द्यायचं, कारण आता साडेसात वाजलेत आणि माझा पूर्ण स्वयंपाक झाला आहे आणि दिवाबत्ती वगैरे सर्व काही करून झालेलं आहे. तर पिल्लूला आता मी जेवायला देते. पहिले तर देवांना दाखवून घेते नैवेद्य. देवाला नैवेद्य दाखवला, त्यानंतर पिल्लूला जेवायला वगैरे दिलं आणि यांना यायला थोडंसं लेट झालेलं होतं कारण त्यांचं थोडंसं काम होतं. तर ते आले, त्यानंतर थोडा वेळ बसलोत आणि नंतर मग आमची जेवणं वगैरे झाली. आणि जेवणं झाल्यानंतर आपलं नेहमीचं काम म्हणजे भांडी वगैरे घासून घ्यायची. तर आता इथं भांडी एवढी पडलीत की म्हणजे पूर्ण किचन ओटा फुल झालेला आहे.
सर्व भांड्यामधील खरकटं पहिलं तर काढून घेतलं आणि भांडे घासायला सुरुवात केली. तर हे सर्व भांडी व्हायला मला जवळपास अर्धा पाऊण तास गेलेला, तेव्हा कुठं असं छान असं क्लीन झालं किचन. तर भांडी वगैरे झाली, त्यानंतर किचन बेसिन हे सर्व काही क्लीन करून घेतलं. रोजचंच आपलं नेहमीचं काम, हे केल्याशिवाय तर काही पर्याय नसतो. त्यानंतर मी गॅलरीमध्ये आले तर अगदी छान असा चंद्र उगवलेला होता, म्हणजे पौर्णिमेचा चंद्र, अगदी मस्त वाटत होतं. आणि थोडंसं मग या इथं मी शूट घेतलं. तर आजचा व्लॉग असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. तोपर्यंत सर्वांना बाय.